नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाकालेश्वर मंदिर आगार येथे देवी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. आगार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र येथे देवी कार्यक्रम श्री योगी महाकालनाथ व सौ रंजना कैलास ठाकरे, चिरंजीव राज कैलास ठाकरे, समस्त ठाकरे परिवार यांच्या वतीनं देवी कार्यक्रम आघार येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमास आघार येथे कुंभमेळ्यासारखे स्वरूप आलं होतं. या मेळाव्यास अनेक जिल्ह्यातून भाविक उपस्थित होते. आगार गावात तुडुंब गर्दी व साधू संत उपस्थित होते. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.